नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, ती म्हणजेच या शिक्षकांना आर्थिक लाभ होणार आहे. 2023-24चे थकीत वेतन अदा करण्याबाबतचा 16 जानेवारी 2025ला एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या GRमध्ये काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे बातमी जाणून घेऊया. या GRनुसार मित्रांनो, केंद्र पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेतील 52 विशेष शिक्षक यांचे नोव्हेंबर 2023 ते ऑगस्ट 2024 या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्याबाबत हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्याद्वारे हे निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि यानुसार संदर्भाधीन शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6मध्ये मागणी क्रमांक E 2 2202 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षण व इतर खर्च इत्यादी संदर्भात याऐवजी मागणी क्रमांक 2202 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान सहाय्यक अनुदाने असे वाचण्यासंदर्भात हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि यानुसार जे शिक्षक आहेत केंद्र पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेतील 52 विशेष शिक्षक यांचे नोव्हेंबर 2023 ते ऑगस्ट 2024 या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्याबाबत हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे या 52 शिक्षकांना आता विशेष लाभ होणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.